नाशिक परिक्षेत्रातील IPS अधिकारी दत्तात्रय कराडे साहेब यांना मालेगाव धुळे जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला भेट देऊन पोलिसांना कायद्याचं पालन करण्याचा आदेश देण्यात आले. परंतु रस्त्यावरच्या पोलिसांची लूटमार थांबवण्यात IG पथक नापास झाले. स्थानिक ॲडिशनल SP रस्त्यावरच्या पोलिसांची लूटमार थांबवण्यात आपण अपयशी झाले. उपविभागीय पोलीस अधिकारी लाचार झाले. तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक फक्त हप्ते गोळा करण्यासाठी पोलिसांची नियुक्ती करतात. मग IG पथक काय करते? वाहनधारकांना अडवणे, त्यांना कायद्याचा बडगा दाखवणे, त्यांच्याकडनं पैसे घेतले तेव्हा सोडत ना, पैसे घेतल्यानंतर त्यांना सोडतात आणि पैसे दिले नाही की गाडी सोडत नाही, तर 4 ते 5 तास गाडी उभी ठेवतात. जणू रस्त्यावर पोलिसांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढल्याचे वाहनधारकांमध्ये बोलल्या जाते. काही दिवसांपूर्वी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे कुसुंबा रस्त्यावरील प्रति गाडी 200 रुपये, मोठी गाडी 300 रुपये ते 500 रुपये. मग या रस्त्यावर एका दिवसाला हजारो वाहन जातात आणि प्रत्येकाकडे जर एवढे पैसे गोळा केले तर ही रक्कम गृह खात्यापेक्षा, आयोजनच्या पगारापेक्षा रस्त्यावर पोलिसांची कमाई जास्तीची दिसत आहे. यावर कारवाई करणार कोण? स्थानिक पत्रकारांनी बातम्या टाकून त्या बातम्या सुद्धा अधिकारी कारवाई करत नसेल, मग कर्तव्यदक्ष अधिकारी आहे कुठे? त्यामुळे कुठेतरी कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी उघडा डोळे, बघा नीट, रस्त्यावर चालले काय? संबंधित वाहनधारक त्रस्त झाले असून वाहन चालवणे जिगरीचे झाले आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी व रस्त्यावर पैसे गोळा करणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी सर्वसामान्य वाहनधारक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.